नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
ते आपले मार्गदर्शक आदरणीय खोडके साहेब, मी यांना विनंती करतो आयोजकांच्या वतीनं की आजच्या या कलश यात्रेच्या पार्श्वभूमीवर, वैभवशाली महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आपण उपस्थित जनसमुदायाला संबोधित करावं. खोडके साहेब.
राज्याचे राज्यमंत्री इंद्रनील साहेब, सर्व मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि गवळी गावातील आणि यवतमाळ जिल्ह्यातून आलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, बंधू आणि भगिनी, आज ही कलश यात्रा आपल्या गवळीमध्ये आज सकाळपासून आम्ही सुरुवात मोजरीवरून केली, त्यानंतर गाडगेबाबांचं दर्शन घेतलं, त्यानंतर भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांच्या गावाला तिथं जाऊन तिथली पवित्र माती घेऊन पुढे आम्ही कारंजाला आलो. कारंजावरून नंतर असं करत करत आता जवळपास 9:30 झाले, आपल्या गावात पोहोचलेलो आहे. या कलश यात्रेचा मुख्य उद्देश हा आहे की महाराष्ट्र निर्मितीच्या वेळेस महाराष्ट्र निर्मितीमध्ये जे काही निर्मितीसाठी ज्या लोकांनी आपल्या आहुती दिल्या त्यांचा इतिहास आणि त्यानंतरच्या काळात 60-65 वर्ष आज आपल्या महाराष्ट्राला झाले, तर या 65 वर्षाच्या कार्यकाळात जे जे मुख्यमंत्री राहते, जे जे सरकार राहते, त्यांनी या महाराष्ट्राची जी प्रगती केलेली आहे त्यांचा आलेख पूर्ण महाराष्ट्रासमोर मांडणे हा त्यामागचा मूळ उद्देश आहे. आणि मुंबईला जवळपास 1, 2, 3, 4 हे सर्व दालनं तिथं उभं, आपण दालनामध्ये काही स्लाइड्स आहे आणि काही फोटोग्राफ्स आहे ज्याच्या आपण हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे पार्टीने की स्वातंत्र्य म्हणजे महाराष्ट्र निर्मितीच्या आधी लोकांचं योगदान आणि महाराष्ट्र निर्मितीनंतर 65 वर्षात ज्या ज्या मुख्यमंत्र्यांनी कार्य केलं आणि हा महाराष्ट्र अग्रेसर ठेवला त्यांचं पूर्ण तिथं चरित्र मांडण्यात आलेलं आहे. आज आम्ही गवळी गावात आलेलो आहे. मी माझं भाग्य समजतो, कारण या vasantraonaik साहेबांचं या महाराष्ट्रातले सर्वात एकच योगदान आहे की आज आपला देश स्वयंपूर्ण जो अन्नधान्यात आहे, पूर्वीच्या काळात vasantraonaik साहेबांच्या काळाच्या आधी आपल्या इथं मेलो ज्वारीचं सर्वांना माहीत आहे की एवढी हालत खराब होती की मायलोची ती ज्वारी आपल्याला खावं लागत होती. परंतु या सर्वात महाराष्ट्राच्या मोठं योगदान vasantraonaik साहेबांचं जे आहे ते वसंतराव नाईकांचं त्यावेळेस हायब्रिडचं जे बियाणं आहे त्याचं इंट्रोडक्शन, त्याची निर्मिती आणि ती महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठीचं योगदान. आणि आज त्यामुळं आपण जर पाहिलं तर आपला देश जगामध्ये निर्यातदार झालेला आहे. ज्यावेळेस आपण स्वतंत्र काळापूर्वी आपण बाहेरून अन्नधान्य आपल्याला आणावं लागत होतं, परंतु आज जवळपास आपण सर्व धान्य आपण निर्यात करतो. हे सर्वात मोठं आपल्या विदर्भाचं जे भूषण आहे vasantraonaik साहेबांचं, त्यांचं एक कार्य आहे. आणि दुसरं एक कार्य दुसरे सुधाकरराव naik साहेबांचं, मी माझं भाग्य समजतो. सुधाकरराव naik ज्यावेळेस साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्या 91-92च्या काळामध्ये त्यावेळेसचे राज्यमंत्री डॉक्टर गोडे साहेब त्यांचा प्रायव्हेट सेक्रेटरी म्हणून मी काम करत होतो. सुधाकरराव नाईकासोबत मला काम करण्याचा प्रचंड योग आला आणि त्यानंतरच्या काळात 95ला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं विभाजन झालं आणि त्यानंतर सुधाकरराव naik साहेब पवार साहेबांसोबत आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये त्यावेळेस त्यांच्या मुख्यमंत्रीच्या काळामध्ये त्यांनी चालू केलेलं सर्वात मोठं योगदान म्हणजे दोन राज्यासाठी सर्वात मोठे योगदान या पुसद घराण्यातून, या गवळी गावातून जे झालं आहे. जलसंधारणची जी योजना आहे जी महाराष्ट्राला आज जलसंधारणमध्ये आपण स्वयंपूर्ण झालो आहे, त्याचं पूर्ण नियोजन खरं अर्थानं सुधाकरराव naik साहेबांचं होतं. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ज्यावेळेस आली आणि त्यावेळेस त्यांना ते कॅबिनेट मंत्र्याचा दर्जाचं जलसंधारण मंत्र्याचं अध्यक्षपद देऊन, आणि मला भाग्य आहे की त्यावेळेस ज्यावेळेस 95-96चा जो मी त्यावेळेस भुजबळ साहेबांचा प्रायव्हेट सेक्रेटरी होतो आणि सुधाकरराव naik साहेब कोणतीही मिटिंग असली तर 100% मलाच फोन करून विचारत होते, खोडके काय मिटिंग आहे, किती वाजता आहे, पवार साहेब येणार आहे का, काय येणार आहे. म्हणजे माझा त्यांचा जवळपास बराच वर्ष संपर्क चांगला राहिला. आणि त्यानंतरच्या काळात मनोहर भाऊ असतील तर मनोहर भाऊ सोबत पण मी जवळपास 20-25 वर्ष सातत्यानं काम करत आलो आहे आणि आज इंद्रनील naik साहेबांसोबत काम करतो आहे. आज आपण इथं सर्वजण जमलो आहे, हा गौरव होतो करत आहे. आपण त्या गौरवामध्ये आपल्या गावाचं सर्वात मोठं योगदान आहे. आपण आपलं गाव जे आहे आपल्या गावातून दोन असे हिरे निर्माण केले आणि त्याच्यानंतर मनोहरराव naik साहेबांनी काम केलं, आज इंद्रनील naik साहेब काम करत आहे. मी आपल्या सर्वांना एक वेळ नारा देतो, आपण vasantraonaik साहेब आणि सुधाकरराव naik साहेबांचा जयघोष करावा. vasantraonaik साहेबांचा, सुधाकरराव naik साहेबांचा.